निसर्गाचं भरभरून वरदान भंडारा जिल्ह्याला लाभलं आहे. मात्र तरीही जिल्ह्यात पर्यटन आणि मोकळा वेळ घालवता येईल असं एकही ठिकाण नाही. तमाम जिल्हावासियांप्रमाणेच आमदार श्री नरेंद्र भोंडेकर यांनाही ही खंत होतीच. पण नुसतं हातावर हात ठेवून बसण्याऐवजी यावर उपाय काढण्याचा विडाच जणू आमदार नरेंद्रभाऊंनी उचलला आणि जिल्ह्यातील उद्यान तसेच तलावांचा विकास करून तिथे प्रेक्षणीय स्थळ विकसित करण्याची संकल्पना मांडली. त्यातूनच भंडारा शहरातील प्रसिद्ध खाम तलावाच्या सौंदर्यीकरणाचे काम हाती घेण्यात आले. तलावाच्या मधोमध प्रभू श्रीरामाची 51 फूट उंचीची मूर्ती, रॅम्प, संगीतमय कारंजाचा आविष्कार म्हणजे राम झुला, हा सर्व मनमोहक देखावा खाम तलावावर साकारला जात आहे. या व्यतिरिक्त भंडाऱ्यातील सागर तलावावर भव्य शिवलिंग साकारून तर मिस्किन टँक गार्डन विकसित करून सौंदर्यीकरण केले जात आहे. भंडाऱ्याप्रमाणेच पवनीमधील बाल समुद्र आणि खुराडा तलावाचे देखील सौंदर्यीकरण कार्य हाती घेण्यात आले आहे. आमदार श्री नरेंद्र भोंडेकर यांच्या संकल्पनेतून आणि दूरदृष्टीतून 120 कोटी रुपयांच्या भरीव निधीद्वारे भंडारा जिल्ह्यांमध्ये राबविण्यात येत असलेले हे प्रकल्प जिल्ह्यासाठी पथदर्शी ठरणार हे मात्र नक्की. विकासाचा हा झंझावात असाच सुरू राहावा यासाठी एकच संकल्प, पुन्हा एकदा विकास पर्व, आमदार नरेंद्र भोंडेकरांच्या पाठीशी आम्ही सर्व.